नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते किरण विजय यादव यांचा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास नाना देवकाते हे किरण यादव यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. किरण यादव एक मूर्ती लहान पण कीर्ती महान असं कार्य करणारा हा एक उमदा तरुण आहे. या कार्यकर्त्यांनी कोरोना काळात किंवा इतर वेळीही गरीब गरजूंना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी विश्वास नाना देवकाते यांच्या हस्ते किरणचा या ठिकाणी सत् सन्मान होतोय आणि त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तर प- पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास नाना देवकाते हे महाराष्ट्र राज्याचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा पवार यांचे खास विश्वासू साथीदार आहेत आणि शुभेच्छा देण्यासाठी ते मुंबईला पण जाणार आहेत. आणि मावळचे आमदार सुनील शेळके हे लाखापार निवडून आलेले आहेत. तर यावेळी विश्वास नाना देवकाते काय शुभेच्छा देतात हे आम्ही जाणून घेऊ. नाना, तुमच्या या छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात आणि तुम्ही अजितदादांकडे जाणार आहात आणि मावळचे आमदार सुनील शेळके हे लाखापार दुसऱ्यांदा आमदार झालेले, काय शुभेच्छा द्याल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज मला आनंद होत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा तारीख परिवार दिन आणि याच दिवशी माझा एक छोटा कार्यकर्ता, अत्यंत कमी वयाचा परंतु सामाजिक कार्य करणारा आणि माणुसकीचं जतन करणारा असा हा किरण, या किरण यादवला मनापासून मी आज माझ्या बारामती तालुक्याच्या वतीने, तमाम माझ्या पुणे जिल्हा परिषदच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो प्रथमतः. आणि मी त्याच्या कामाबाबत जरा बघितलं, आज जवळजवळ चार ते पाच वर्षापासून तो माझ्या सानिध्यात आहे. मी नेहमी येता जाता त्याच्याकडे थांबतो. कधीही तो मी जिल्हा परिषदला अध्यक्ष असताना तो माझ्याकडे यायचा. छोटी मोठी गोरगरिबांची कामं, जसे आत्ता दादांनी लाडक्या बहिणीची योजना केल्या तसे त्यावेळेस काही मेंढपाळ व्यवसायाचे असू द्या, घरकुलाचा विषय असू द्या, अनेक छोटी मोठी कामं किंवा एखाद्या वड्यावला असू द्या, अंगणवाडीचा असू द्या किंवा कोरोना काळात तुम्ही जसं म्हटला तसं एखाद्याला गरजूंना अत्यंत मनापासून म्हणजे त्याला टॅबलेट असू द्या, त्याला ॲडमिट असू द्या किंवा ऑक्सिजनच्या बाबतीत त्याला मदत करायची असू द्या, या सगळ्या गोष्टीसाठी त्याची तळमळ धडपड असायची. आणि त्या पद्धतीने मी माझ्या जिल्हा परिषदच्या जेवढे डी एच ओ म्हणजे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सांगून त्याला जेवढी करता येईल तेवढी मदत केलेली आहे. आणि अत्यंत तेव्हापासून मा म्हणजे मी त्याचा फॅन झालो असं म्हणलं तरी चालेल, कारण बऱ्याच वेळा मी इथं आलेलो आहे. मी माझे पंचा म्हणजे तुमच्या आप्पा म्हणून जे माझे आहेत तुम्हाला सांगतो ते सभापती होते.
वायकर, बाबूराव आप्पा वायकर हे माझे मित्र होते आहेत. ते डायरेक्ट सगळे पूर्ण संपर्कात होते माझ्या. आत्ता परत माझे सुनील अण्णा शेळके हे सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने मित्र आहेत आणि आता ते नेते झालेले आहेत असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही, कारण दुसरी टर्म त्यांनी आज आता मोठ्या सं मताधिक्याने विजयी झालेले आहेत आणि आदरणीय दादांचा म्हणजे आमचा एक पाठीराखा म्हणून ते उभा राहिलेले आहेत. सच्चा खांदे समर्थक म्हणून त्याची ख्याती आहे. मी बघतो जवळून, म्हणजे तसं प्रतिस्पर्धी म्हणता म्हणता येणार नाही, कारण बापू जे होते त्यांच्या विरोधात उभा ते सुद्धा माझे मित्र आहेत. अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात इलेक्शन झालं आणि त्यात सुनील अण्णांनी बाजी मारलेली, त्यावेळेससुद्धा यांनी त्यांना पूर्ण सहकार्य केलेलं आहे. म्हणजे छोट्यातल्या छोटा कार्यकर्ता, परंतु मूर्ती लहान आहे, परंतु त्याचं काम कामामुळं कीर्ती महान आहे. माझ्या बारामतीकर म्हणून आणि अजितदादांच्या संपूर्ण तालुक्याच्या वतीने महाराष्ट्राच्या वतीने त्याला मनापासून शुभेच्छा देतो. किरण, छोट्यातूनच मनुष्य मोठा होत असतो. जसं एखादा वृक्ष लावताना झाड रोपटं लहान असतं, पण त्याचा नंतर कालांतराने वटवृक्ष होतो, तशा पद्धतीने याचंही काम तळागाळापर्यंत पोहोचावं, त्याचा वटवृक्षाप्रमाणे त्याचं संपूर्ण ख्याती या तालुक्यात व्हावी आणि त्याच्या हातून अशीच जनतेची सेवा व्हावी आणि त्याचं आरोग्य ही सेवा करत असताना फार महत्त्वाचं, निरोगी राहावी अशा पद्धतीची खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो. किरण, कधीही तू मला, मी एक आदरणीय दादांचा कार्यकर्ता म्हणून कुठलंही काम असलं तर कधी हाक मार, आम्ही तुझ्या वाढदिवसानिमित्तच नाही, नेहमी मी सांगतो की किरणचा आदर्श घ्या. ब्लड डोनेशनचा कार्यक्रम असू द्या, खेळाचे सामने असू द्या, म्हणजे इतर सर्व गोष्टी. मला वाटतं आत्ताच पंचवीस तारखेला परत त्यांनी काहीतरी बैलगाडीच्या शर्यती घेतल्यात. म्हणजे परिस्थिती किती मोठी आहे, मोठ्या लोकांना कितीही मदत करायचं ठरवलं तरी काय होत नाही, परंतु गरिबीत असताना सुद्धा मोठ्या एकदम अपक्षा म्हणजे एखाद्या गरुडा झेपेप्रमाणे त्याचं काम आहे आणि तो सातत्याने खर्चाच्या बाबतीत कधीही कमी पडत नाही. लोकवर्गणी करून सामाजिक काम करतो. मनापासून माझ्या त्याला शुभेच्छा आहेत. मी त्याला पुन्हा एकदा तुमच्या वतीने म्हणजे सगळ्यांच्या मावळच्या वतीने, बारामती तालुका, पुणे जिल्हा आणि आदरणीय आमच्या नेत्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचं आरोग्य कायमस्वरूपी निरोगी राहो अशा पद्धतीचं शुभेच्छा देतो.
बरं नाना, मावळचे आमदार सुनील शेळके यांना मंत्रिपद मिळणार आहे ही पूर्ण चर्चा आहे. तर आमच्या जे मावळचे आमदार सुनील शेळके यांना मंत्री होण्याबाबत शुभेच्छा.
नाही, मंत्री झाले तर आनंद आहे. माझे जवळचे मित्र आहेत आणि त्यांचं काम पण चांगलं आहे. त्यांनी मंत्री व्हावं त्या पद्धतीच्या शुभेच्छा आहेत, परंतु त्यांना मंत्री करायचं न करायचं, आज मी तिला तसं बघितलं तर भारतीय जनता पार्टीची संख्या आमदारांची जास्त आहे, राष्ट्रवादीची संख्या एक्केचाळीस आहे आणि शिंदे एकनाथ शिंदेंची संख्या काहीतरी साठ आहे. म्हणजे अशा पद्धतीने संख्याबळ पाहता आणि सध्याची परिस्थिती पाहता ते संपूर्ण आमच्या माझ्या मी ज्या पक्षात काम करतो आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्वस्वी निर्णय हे त्यांचे आहेत. म्हणजे इथल्या भागातले आता होणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या हिशोबाने त्या सर्व सामायिक समाजाचा समावेश असावा अशा पद्धतीने नेते त्या पद्धतीने काम करतात, त्या पद्धतीने निवड नेते निवड करतात. तर ते सर्व दादांच्या हातात आहे. बाकीचे सर्व त्यांची कोर कमिटी असेल सर्व त्या वतीने त्यांची काम करतात आणि त्यामुळं तो निर्णय माझ्या हातात नाही. परंतु झाले ते मंत्री झाले तर मला आनंद आहे, त्यांना माझ्या वतीने बारामतीकर म्हणून आणि मित्र म्हणून शुभेच्छा. परंतु ते सर्वस्वी अधिकार आदरणीय दादांच्या हातात आहे.
तर या ठिकाणी किरण यादव यांना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा पण फोनवरनं वाढदिवसाच्या शुभेच्छा भेटलेल्या आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
जरा त्यातला ठराविक शब्द घेऊन बाकी चालू आहे का?
लाईव्ह आहे.
ठीक.